हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज रविवार आहे म्हटली सगळी कामं आरामात करूया. आणि सकाळी जशी मी मशीन लावली होती ना, तर माझी मशीन पूर्णपणे ना पाणी लीक करत होती. त्यातून माहिती नाही पाणी कुठून येत होतं. आणि मी सकाळी सकाळ मशीन लावताच पाणी सगळं किचनमध्ये आलं, तर पूर्ण मूड ऑफ झाला आणि लगेच बंद करून मग मी या काकांना बोलवून घेतलं, त्यांनी रिपेअर वगैरे केलं. माझी मशीन ऑटोमॅटिक असल्यामुळे आतमध्ये नेमकं काय होतं आहे किंवा मी समोरून पाणी टाकते तर खालून पाणी लीक होतं असं काही प्रकार नव्हता, त्याच्यामुळे त्यांना बोलवावं लागलं. आणि त्यानंतर आम्ही आज दोघंच आहोत, मायलेकं कालपासून आम्ही दोघेच आहोत घरामध्ये, त्याच्यामुळे आमच्या दोघांची फार मज्जा आहे, फारच म्हणजे फारच मज्जा आहे. तर आज जेवणासाठी मी सिम्पल बनवलं होतं, पालक डाळ बनवली होती, भात बनवला होता आणि बस आयांश असं आमचं खेळणं वगैरे चालू होतं. मी वाट बघते की आयांश कधी झोपेल कधी झोपेल, कारण ऑलरेडी अडीच वाजून गेले होते आणि सकाळी आम्ही लेट उठलो होतो, नऊ वाजता उठलो होतो. आणि त्याच्यानंतर मशीन रिपेअरला लावली होती ना, त्याच्यानंतर हा प्रॉब्लेम येऊन गेला. पण ठीक आहे, आयांशचा स्कूल बसचा फॉर्म भरला, फॉर्म सबमिट केला आणि त्याच्यानंतर बस आम्ही दोघं असंच खेळतोय, मस्ती करतोय वगैरे. आणि मी पिक्चरसुद्धा बघत होती, सिम्बा टू बघत होती. रविवार म्हणाल तर माझा हा फक्त फक्त टी व्ही बघण्यात, आयंशला खेळवण्यात, थोडं मजा मस्ती करण्यात आणि थोडंसं सेल्फ कर केअर करण्यामध्ये जातोच जातो. सो वाट बघते की आयंश कधी झोपतोय. सो फायनली आयंश झोपला होता आणि ह्यानंतर माझी कामाची सुरुवात होते. रविवारी थोडं स्वतःला ना मी टाईम देते अशा पद्धतीने. जर झोपली ना तर मग रात्री मला झोप लागत नाही. मग त्यावेळेला कसं ना हा टाईम माझ्यासाठी असं दोन तास बाळ माझं झोपलं आहे मस्तपैकी, सेल्फी स्टिक हातामध्ये घेऊन झोपलं आहे. त्याला असे बनी बीन्स हवे असतात, म्हणजे कोण ना कोणतरी त्याला कार्टूनसोबत हवे असतात झोपण्यासाठी. तर तो झोपला आहे तर मी आवरून घेते, थोडंसं सेल्फ केअर असं ते करून घेते, कारण हा दोन तास माझ्यासाठी खूप महत्त्वाचे असतात.
झोपलेला आहे तर मग विचार केला की थोडंसं केसांना ना ऑइलिंग, केसांना तेल लावूया. आणि खूप जणी म्हणतात की ताई तुझं हेअर ग्रोथ खूप चांगला आहे किंवा तुझं एवढी हेल्दी कशी केसं काय, तर हे सगळं माझ्या आईकडनं आलं आहे. माझ्या आईची पण केसं फार सुंदर आहेत, माझ्या बहिणीची सुद्धा आहेत आणि माझीसुद्धा. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आईवडिलांकडनंच आपल्याला मिळत असतात, फक्त ते मेंटेन ठेवणं आपलं काम असतं. म्हणून मग मी सध्या तरी म्हणजे केसांची, मला का केस फार आवडतात, माझे केस हेल्दी पण आहेत <laughs> मी पण हेल्दी, म्हणजे केस पण हेल्दी. तर बस केसांना मी एक आठवड्याने किंवा दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी काही ना काहीतरी करत असते. तर प्रत्येक रविवार तर ऑइलिंग तर असतंच असतं, कारण केसांना आपल्या तेल लावणं फार महत्त्वाचं असतं, कारण आणि त्यासोबत मसाज पण, त्याने काय होतं ब्लड ब्लड सर्क्युलेशन होतं, त्याच्यानंतर आपल्या केसांना हेअरफॉल कमी होतो, कारण केसांच्या आतमध्येपर्यंत ना मसाज गेला पाहिजे. जास्त करून आपण जेवढं हाताने छानपैकी सॉफ्ट असा मसाज करू ना, एकदम हार्ड नाही, सॉफ्ट असा मसाज करू ना, तर ते चांगलं असतं केसांसाठी. तर हेअरफॉल होत नाही, डॅन्ड्रफ होत नाही, छान स्मूथ राहतं. आणि एक केस ना आपलं जर स्वतःचं एक नॅचरल ऑइल पकडून ठेवतं, त्याने आपले केस खूप शाईन होतात. तर मी पण असंच काही ना करत करत असते. तर आता मी एक सगळ्यांना माहिती असेल काय आपण केसांना लावतो ते, तर मी जे करते ते तुमच्यासोबत शेअर करते. मशीन लावलेली आहे, मशीन जस्ट रिपेअर झाली आहे, तर ते कपडेसोबत धुवून घेते. आणि त्याच्यानंतर ना टी व्ही बेस आहे, त्याच्यामध्ये खूप सारं सामान आहे, त्याच्यामध्ये खूप सारं सामान मला थोडंसं काढायचं आहे, कारण दरवाजाला तोरण वगैरे नाही आहे, ते पण काढून घेते. कारण जेव्हा शिफ्टिंग केली ना तसं तसंच कोंबलेलं आहे, त्याच्यानंतर अजिबात लक्ष मिळाल द्यायला मिळालं नाही. आणि थोडीशी क्लिनिंग आहे तेही करायचं आहे. अंश फार पसारा करतो, रादर दॅन लहान मुलं असतील घरामध्ये तर डेफिनेटली पसारा होतोच, पण जेवढं होईल तेवढं मी करून घेते. आणि त्याच्यानंतर मला पण थोडासा अर्धा तासाचा नॅप घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी मला थोडंसं मच्छी वगैरे बनवायची, तर फ्रीजमधून मी बांगडे काढून ठेवते बाहेर आणि बस सुरुवात करते.
एक मी कांदा घेतला आहे आणि दोन भागामध्ये त्याला कापून मी त्याचा जो काही किसणीवरती ना रस काढून घेते, किसून घेते आहे. आणि शक्यतो लाल कांदा घ्यावा, व्हाईट कांदा घेऊ नये. आणि असा मी मिक्सरमध्ये पण लावू शकते, पण मग मिक्सरमध्ये लावणार पुन्हा मग त्या आवाजाने अंश उठवू शकतो आणि त्याने काय होतं भांडी <laughs> घासण्यासाठी हे होऊन जातं. थोडंसं नारळ नारियल तेल आहे ते हिट करून घेतलेलं आहे आणि एकत्र त्याचा रस काढून घेतला आहे, एकत्र करून घेते. थोडं पोर्शन आहे ना म्हणजे जरा जास्त बनवते, कारण दीपक संध्याकाळी येईल, म्हणजे रात्री येईल तो, असं नाही आहे आठ वाजेपर्यंत येईल. तर म्हटली थोडंफार त्याला त्याला पण आपण ठेवूया, म्हणून मग मी भरपूर प्रमाणात केलं. आणि तो बघू शकता माझ्या केसांचा वा वॉल्यूम केवढा असा हेल्दी आहे, जाडसर माझी केस आहे. जसं मी म्हणाली हे सगळं बोलतात ना आईकडून मिळालेलं आहे, त्याच्यामुळे हे थोडी केसांची वॉल्यूम किंवा त्याचा दाटपणा, स्ट्रॉंगनेसपणा खूप जास्त माझ्या केसांमध्ये आहे, त्याच्यामुळे हेअर ग्रोथ फार होतो. आणि मला पर्सनली माझे केस फार आवडतात, त्याच्यामुळे जास्त माझं हेअर केअर असतं. एवढं स्किन केअरपेक्षा ना हेअर केअर जास्त असतं, कारण मला ना माझ्या पर्सनॅलिटीला किंवा ह्याला माझी हेअरच सूट करतात मला. सो आता ओव्हरऑल सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत, पण म्हटली सुरुवात आपण जो आपण करतोय ना, ज्या गोष्टी आपल्याला प्रिय आहेत ना तिथून सुरुवात करूया. तर मी ते कांदा ऑइलचं असं हे करून घेतलं होतं, तेल बनवून घेतलं होतं आणि छानपैकी आतमध्ये जाईल असा मी मसाज करून घेतलेला आहे. हे ह्या ज्या मसाजच्या प्रकार आहेत ना, हे सगळं माझी आई करते, त्याच्यामुळे एकदम अशा प्रॉपर मला माहिती असं नाही आहे, स्वतःला जमेल तेवढं करायचं, म्हणून फक्त असं आतपर्यंत जाईल, सगळ्या नसा वगैरे आहे तिथपर्यंत आपलं असं पॉईंट टू पॉईंट मी प्रेस करेन तेवढंच असतं. बाकी युजली त्याच्यामध्ये काही एकदम छान मसाज पाहिजे किंवा एक ती मशीन वगैरे ते ह्यातला प्रकार करत नाही. जेवढा आपण नॅचरली हाताने करू, हाताच्या प्रेशरने आपण जिथे जिथे आपला पॉईंट आहे तिथे आपण दाबलं की that's it, enough होतं तेवढा मसाज. सो दहा मिनटं करून घेतला आणि छानपैकी मी फोर्टी फाय मिनिट्स किंवा एक तास, मॅक्स टू मॅक्स मी एक तास ठेवेन, त्याच्यानंतर मी धुवून घेईन. त्या दरम्यान माझी बरीच अशी कामं होती. एकच संडे भेटतो त्यावेळेला सगळं होत नाही, कधी कधी संडे माझा असाच निघून जातो. तर गेल्या संडेला मी काही काम केलं नाही, असाच आरामात माझा गेला. त्याच्या आदल्या टायमाला माझी आई होती, तर आई आली तर कुठची कामं होणार नाही हे तर माहितीच होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी राहून गेल्या होत्या. म्हटली चला आज उरलेली सुरलेली सगळी कामं आवरून घेऊया. म्हणजे मला तोरण वगैरे लावायचं होतं घराला, अजिबात तोरण लावलं नव्हतं मी. तर खूप सारी तोरण माझ्याकडे ऑलरेडी होती, ती बघू शकता, खूप सारी तोरण आहे. आणि आता कसं इथे ना ह्याचा सेफ्टी डोअर असल्यामुळे ना तोरण लावण्याचा हेच नाही आहे. तिथे हुक वगैरे आम्ही लावून घेतले होते, पण तिथे जमेना. ज्यावेळा आम्ही ड्रिल मशीनने करून घेतलं होतं ना तेव्हा जर तोरण आम्ही काढून लावलं असतं ना तर बऱ्यापैकी कळलं असतं की कुठे आम्हाला होल्स लावायचे आहेत, पण त्यावेळेला आमच्याकडनं राहून गेलं होतं. तर बरंच सारं मी सामान काढलेलं आहे, बघू शकता. काचेच्या बरण्या आत्ता मला इथे सापडल्यात आणि मी किचनमध्ये शोधत होती तर मला सापडत नव्हती. ही अय्याशी ना ड्रायफ्रूट्सची बरणी होती जी मी नेहमी पेस्ट करून ठेवते, म्हणजे पावडर बनवून ठेवते, ती मला सापडत नव्हती, संपली होती हालाकी ती, पण मला ती सापडत नव्हती. तर ह्या मशीन म्हणजे जिथे आपण सामान डंप करून ठेवलं होतं ना ते जेव्हा आपण काढतो ना तेव्हा नक्कीच भेटतं. आणि आता इथे विचार करत होती की मी काय लावू, कुठलं तोरण लावू. हे जे तोरण होतं ना मी लॉकडाऊनमध्ये असताना ना माझ्या नेबर होत्या सोबत, जो की पूर्ण लॉकडाऊनचा ता वेळ माझा त्यांच्यासोबत गेला होता, तर त्यांनी मला हे बनवून दिलं होतं. तर मी तेच शेवटपर्यंत आहे माझ्याकडे. खूप लोकं ना मला ॲज अ गिफ्ट म्हणून देतात ना, मी खूप म्हणजे ते लाँगसाठी ठेवत असते, एक आठवण म्हणून आपल्याला लोकं छान अशी गिफ्ट म्हणून आवडीने देतात ना, तर ते खूप महत्त्व असतं त्याला. खूप छोटंसं तोरण आहे, म्हणजे आंब्याच्या पानाचं आणि गोंड्याचं, तर ते लागत नव्हतं. म्हटली चला प्रॉपर आपण होल करू तेव्हाच लावू. फ्रीजमधून मच्छी काढली होती ही मी काल ऑफिसवरनं संध्याकाळी येताना मानसरोवर स्टेशनला गेली होती आणि त्यानंतर तिकडनं आणली. थोडं ही ते मच्छीचं अजून मला कळलं नाही कुठे मच्छी मिळते काय मिळते प्रॉपर वगैरे. सो हे मानसरोवरला खूप मोठं स्टेशन आहे, तिकडनं घेतली. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे काय, काल मी मच्छी घेत असताना मला ना आपली यूट्यूबर एक यूट्यूबर आहे शीतल शिंदे म्हणून, आम्ही दोघी जावा, तीसुद्धा तिथे मच्छी घेत होती. त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण एखाद्याचा पर्सनल व्हिडिओ काढणं मला आवडत नाही. आणि तीही एक यूट्यूबर आहे त्याच्यामुळे, आणि ती मला ओळखेल की वगैरे मला माहिती नाही आणि ओळखणार ऑब्व्हियसली नाही, कारण एकदा मला तिने हेल्प केली होती, माझा व्हिडिओ शेअर केला होता, पण ती तिच्या पूर्ण फॅमिलीसोबत होती, मिस्टर पण होते आणि सासूबाई तिच्या होत्या, त्याच्यामुळे मी हाक वगैरे नाही मारली. म्हटली आता एकाच एरियामध्ये राहतो आहोत तर कदाचित गाठाभेट कधीतरी होईल, तेव्हा मी नक्कीच तिच्याशी बोले. मी पण माझ्या घाई गडबडीमध्ये होती आणि ती पण तिच्या ह्याच्यामध्ये होती. हालाकी ती व्हिडिओ शूट करत होती, पण मी समोरून नाही गेली, कारण मला ऑलरेडी उशीर होत होता आणि घरी जाऊन मला आवरायचं दो देखील होतं, आयुषला पिकअप करायचं होतं बेबी सिटिंगमधून म्हणून.
तर खूप सारं मी सामान ह्या दरम्यान काम मी ह्या दरम्यान आवरून घेतलं आणि म्हटली मच्छीला छानपैकी मॅरिनेट करून घेऊया. आयंश पण उठला होता, चहा पण बनवायची होती आणि मला वेळ मिळाला म्हणजे झोपली नाही मी, थोडंसं टाईमपास करण्यातच गेलं. इकडचं तिकडचं काम आवरेआवरेपर्यंत जसं मी त्या बरण्या वगैरे धुतल्या, तुम्ही बघितल्या, त्या सु वाळवत घातल्या आणि घरात पण जे स्नॅक्स वगैरे डबे होते ते थोडेसे चेंज करत राहते. घरामध्ये छोटे छोटे अपडेट्स म्हणजे चेंजिंग करणं गरजेचं असतं, पण मी ते शूट केलं नव्हतं कारण की माझा कॅमेरा चार्ज होत होता त्याच्यामुळे. तर आता छानपैकी मीठ मसाला मी लावून घेते आणि अद्रक लसूणची पेस्ट मी अशीच करते, मी बनवून ठेवत नाही, मी तेव्हाच्या तेव्हा इन्स्टंट मी कुटून घेते दरदरीत आणि ती लावत असते मच्छीमध्ये, बाकी नॉर्मल असतं. सो आयशने बाल्कनी ओपन केली आणि त्याला बघता क्षणी ते सगळं काचेच्या वस्तू भेटल्या आणि त्याला तो जिद्द करतोय की मम्मा मला या ग्लासमध्ये पाणी देच म्हणजे दे. तर त्याच्यासाठी त्याला मी ओरडते की आयश नको, आपण स्टीलमधून घेऊया, हे जर तुझ्या हातातनं पडलं तर तुला बू होईल, तुला लागेल. पण लहान मुलं कुठे ऐकतात, म्हणून मी त्याला तिकडनं ओढून मी आणलं आणि म्हटले चला आपण खाऊ खाऊया का, बिस्किट खाऊया का. त्याला सगळ्यात त्याचं आवडतं म्हणजे बिस्किट जिम जॅम आहे. त्याच्यामुळे त्याचं म्हणणं असतं की नाही मला एक नाही, दोन नाही, तीन नाही, मला फोर फोर दे, असं त्याचं होऊन जातं. आणि आमचे महाराज आता जरा शिकलेले आहेत की खुर्चीवरती बसून पुढ्यामध्ये टेबल असा टेबलावरती बसून छानपैकी पुढ्यात ते ठेवायचं आणि खात बसायचं. सो या दरम्यान मी पण माझी चहा पित आहे आणि केसं माझी ओली होती तर मी सुकवण्यासाठी अशी म्हटली चला बाल्कनीमध्ये हे करूया. आणि संध्याकाळचे साडेपाच वाजले होते, त्याच्यामुळे छान वातावरण, एकदम पीसफुल वातावरण होतं. आणि घरामध्ये बाल्कनी असेल ना तर खूप छान वाटतं, खूप छान वाटतं, तो स्पेस खरंच खूप छान वाटतं. मला असं वाटत होतं की मी इन फ्युचरमध्ये जाऊन तो ती बाल्कनी मोठी, खूप मोठी बाल्कनी आहे ती मी एक्सटेंड करेन जेणेकरून हॉलमध्ये अजून मोठी जागा होईल. पण आता माझं माइंड चेंज होतं की नाही, घराला बाल्कनी हवीच हवी. आणि मला तिन्ही ठिकाणी एवढ्या बाल्कन्या आहेत ना की वावरण्यासाठी खूप मोठा स्पेस आहे, खूप जागा आहे. त्यामध्ये अनवॉन्टेड ज्या वस्तू असतात, जसं की आपण किचनची बाल्कनी असते त्यामध्ये खूप काही गोष्टी ठेवतो. मी पण सध्या तसंच केलं आहे, डंप वगैरे आहे, पण आता काय करणार, त्या गोष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी माझ्याकडेही तेवढा पुरेसा वेळ नाही आहे. कुठे बाहेर वगैरे तुम्हाला दिसत असेल मेसी तर प्लीज इग्नोर करा. सो तर त्या दरम्यान आयंश पण तिथे खेळतो आहे, तर म्हटली चला सोबत पटकन मी चहा म्हणजे चहा झाली होती आणि म्हटली आपण डाळ वगैरे करून घेऊया. तिखट डाळ बनवते आहे कारण फक्त बांगड्या आणले होते आणि मच्छी एवढी महाग आहे की दोनशे आणि तीनशे रुपयाची खाणं म्हणजे खूपच होतं, कारण की ऑलरेडी जाण्यासाठी माझे पंधरा रुपयाची शेअरिंग झाली होती, येण्यासाठी सुद्धा पंधरा रुपयाची शेअरिंग झाली होती आणि त्यानंतर ट्रॅव्हलिंगला मी तीस रुपये देते आहे, प्लस मी दोनशे रुपयाची मच्छी आणणार तर मला ते परवडेल परवडणार अजिबात नाही. म्हणून मग मी शंभर रुपयाचे फक्त बांगडे आणले होते, तेही तीन बांगडे तेही कट्स करून आणले होते. आणि त्यानंतर म्हटली चला बांगड्यांसोबत तिखट डाळ बनवते, सोबत भाकरी बनवते, भात आहे आणि आयंशला ऑमलेट बनवेन. म्हणजे भाकरी आणि ऑमलेट दोन्ही छान कॉम्बिनेशन आहे. आयंशला मी सवय लावलेली आहे भाकरी खाण्यासाठी, कारण आणि माझ्याकडे भाकरी ही फक्त ज्वारीची असते, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची वेगळं तांदूळ म्हणा किंवा काय असं वेगळं काही नसतं. मी फक्त आणि फक्त ज्वारी बनवते. माझी भाकऱ्या थोड्याशा ना अशा ब्राउनिश कलर, ब्राऊन पण नसतील, ऑफ व्हाईट कलरच्या असतात. सो आयंश बघू शकता, त्याने ती खुर्ची <laughs> पाडून टाकली आणि त्याला जमिनीवर बसायचं असं. त्या दरम्यान मी त्याला बघत बघत माझी इतरही कामं आवरेन, कारण दीपकचा मला फोन आला होता की रेश्मा मी नुकता पोसेनच, सो माझ्यासाठी चहा ठेव. तर मला माहिती तो येणार, कारण की काल काल तो दुपारी गेला होता आणि आता आज तो आठ वाजता येतो आहे. तर म्हणून मग मी त्याच्यासाठी म्हटली चला चहा वगैरे बनवून घेऊया. मी पण चहा पियाली होती, तर तीच त्याला त्या चहा मी ठेवते आणि तो आला लवकर. मला माहिती आहे तो सांगणार वाशीला आहे म्हटलं असं तो अर्धा तासामध्ये येणारच. म्हणून म्हटली माझ्यासोबतच मी त्याला चहा बनवून ठेवते. तर आता मी साईड बाय साईड माझं कालवण पण होतं आहे, मच्छी पण फ्राय करून घेते. पंधरा ते वीस मिनटामध्ये सगळी कामं होऊन जातील. आणि त्यानंतर मग आता त्याच्या मूडवर आहे, दीपक कसा थकून आलेला आहे. ऑब्व्हियसली काल गेलेला, दुपारी गेलेला, आज एवढा एवढा तासांनी घरी येतो तर तो थकून आलेला आहे. तर त्याचा मूड असेल आम्हाला थोडंसं बाहेर फिरवण्याचा तर ठीक, नाही तर मग आम्ही गप्पा गोष्टी करू. हाच वेळ मिळतो आम्हाला एकमेकांना एकमेकांसोबत बोलण्याचा, सगळा दिवसभराचं जो काही रुटीन असतं एकमेकांसोबत शेअर करण्याचा हाच टाईम असतो. वेगळं तर आम्ही एकमेकांना असा वेळ देत नाही किंवा काही, कारण की एवढं ऑफिस गोईंग असतो, आठ तासाचं बाहेरचं ट्रॅव्हलिंग असतं, घरी येऊन कामं असतात इतर इतर त्यालाही असतात, आयुषला बघणं, खेळवणं, इतर गोष्टी आयुषा करणं, त्याच्यामुळे असा वेळ मिळत नाही. म्हटले ठीक आहे, जर नाही फिरायला गेलो बाहेर एक राऊंड मारायला तर काही हरकत नाही, आम्ही बसून बोलू. सो पटकन मी फिश फ्राय करून घेते आहे. तो जर नुकताच आला तर त्याला चहा वगैरे करेन, प्लस त्याच्यासाठी मी ते कांद्याचा जो तेल बनवलं तर त्याने पण त्याला मसाज करायचा आहे. त्याचा पण हेअरफॉल खूप होतात, खूप गोष्टी असतात हेअरफॉल होण्यासाठी आपल्याला, की हार्मोन्स चेंज होतं, स्ट्रेस असतो, सगळ्याच गोष्टीचा रुटीन, आता त्याच्या पण शिफ्ट बदलत असतात, तर त्यालासुद्धा त्याच्या म्हणजे स्ट्रेस येतो, त्याचं शिफ्टचं रुटीन बदलल्याने खूप काही गोष्टी बदल बदल बदलत जातात. एक आपलं रुटीन फिक्स असेल, शिफ्ट फिक्स फिक्स असेल ना, तर आपल्याला तेवढा शारीरिक त्रास होत नाही. त्याच्यामुळे त्याला प्रचंड होतो. तर आता अय्यांश त्याला पाणी घ्यायला द्यायला चाललेला आहे. शांत बसलेला होता तो, बस तो सोबत माझं सगळं जेवण आवरलं होतं. मस्त भाकरी वगैरे खूप टायमानंतर मी भाकरी केली. आणि हे भाकरीचं भाकरी माझी ना थोडीशी ना म्हणजे बघा चिरा पडलेले आहेत, कारण शेवटचं पीठ होतं आणि हे मला वाटतं मी नेरूळला असताना तेव्हाचंच पीठ आहे, मी संपवलं नव्हतं, थोडंसंच होतं. हे शेवटच्या भाकऱ्या करण्यासाठी होतं. आता उद्या दोन दिवसामध्ये मी छान फ्रेश असं मी पीठ दळून घेईल. आणि ही शेवटची भाकरीच फुगली, अगोदरच्या तिन्ही भाकऱ्या माझ्या अजिबात फुगल्या नव्हत्या. छानपैकी थोडंसं लाँग ड्राईव्हला गेलो, म्हणजे एक दीड दीड किलोमीटरच्या आसपास आम्ही थोडंसं राऊंड मारला. आणि हा आमचा स्पेशल टाईम आहे. म्हटली शूट करण्यापेक्षा आपण छान एन्जॉय करूया, कारण की शूट करण्याच्या नादामध्ये आपला जो हा वेळ असतो ना, आपण त्या मोमेंट विसरून जातो आणि शूट करायच्या नादामध्ये आपण आनंद त्या त्या मोमेंटची मजा घेत नाही. म्हणून मी आता इथे व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमची मैत्रीण बनवून घ्या. जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी शूट करण्याचा किंवा तुमच्यापर्यंत छोटे छोटे व्हिडिओ छानपैकी आणण्याचा. आणि आत्ता छान छान कंटेंट येतील, सेल्फ केअर असेल, स्किन केअर असेल किंवा माझे कुर्तीचे व्लॉग्स असतील किंवा माझ्या साड्यांचे पण व्लॉग्स असतील. कारण खूप एक ले ताई आहे ज्या मला म्हणतात की ताई प्लीज मला थोडंसं हेल्प कर म्हणून, तर ते नेमकं काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगेन. आता व्हिडिओ इथेच एंड करते. प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.